होळी म्हणजे रंगांचा उत्सव. होळी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय. होळी म्हणजे वाईट प्रवृत्तीचे दहन करणारा सण. तसेच संपूर्ण भारतात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र जशी भारताची ओळख आहे त्याप्रमाणे भारतातल्या विविध भागात विविध प्रकारे होळी साजरी केली जाते. मात्र महाराष्ट्रात हा सण कसा साजरी केला जातो? या सणाचा आणि निसर्गाचा काही संबंध आहे का? आणि या सणामागे नेमकी काय आख्यायिका आहे? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आमचे यूट्यूब चॅनल changbhal. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी होळी शुक्रवारी 14 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. भारतातल्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर रंगाची उधळण करून व एकमेकांच्या अंगाला रंग लावून हा सण साजरा केला जात असला तरी महाराष्ट्रात होळी थोडी वेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे जमा करून पेटवली जातात व पेटलेल्या होळीभोवती लोक बोंबा मारत प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दावला जातो. महाराष्ट्रात खास करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची रीत आहे. महाराष्ट्रात होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुलवड असेही म्हणतात. या दिवशी होळीची रक्षा अंगाला फासून धुळवड साजरी केली जाते. रंगपंचमीच्या दिवशी एकमेकांच्या अंगाला रंग लावून रंगपंचमी साजरी करण्याची पद्धत आहे. कोकणात तर होळीचा उत्सव अतिशय मोठा मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारा हा शिमगा उत्सव शेतकरी वर्गासाठी खूप महत्त्वाचा आहे. या काळात शेतीची बहुतेक कामे संपलेली असतात. त्यामुळे कोकणात हा सण सुमारे 5 ते 15 दिवस साजरा केला जातो. कोकणात काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री होम केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमा प्रतिपदेला होम केला जातो. यालाच भद्रेचा होम असेही म्हणतात. फाल्गुन शुक्ल पंचमीला कोकणात काही ठिकाणी छोटी होळी लावतात आणि पुढे काही दिवस गावात पालख्या फिरतात. काही ठिकाणी आधी पालख्या फिरतात आणि पौर्णिमेला प्रत्यक्ष होळी साजरी केली जाते. यावेळी होम लागणे असा देखील शब्दप्रयोग केला जातो. काही गावात होम झाल्यानंतर पालख्या फिरत राहतात. भारतात वसंत ऋतूचे आगमन, हिवाळ्याचा व शेतीच्या कामांचा शेवट म्हणून होळी साजरी केली जाते.
भारतातील शेतकरी वर्ग होळी या सणाचे खास महत्त्व आहे. पौराणिक इतिहास पाहता या सणाचे नाते कृष्ण बलराम यांच्याशी जोडलेले दिसून येते. उत्तर भारतात होळीच्या निमित्त या दोन्ही देवतांचे स्मरण आणि पूजन केले जाते. या दिवशी हाती आलेल्या पिकाबद्दल देवाला धन्यवाद देण्यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच या सणाशी निगडीत आणखी एक कथा म्हणजे होलिका दहनाची. या पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त असलेला प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने धाडलेल्या होलिकाचा श्री विष्णुदेवाने वध केला होता. होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, म्हणून प्रल्हादाला जाळण्यासाठी तिने त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. मात्र भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद बचावला व होलिकेचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. या वर्षीची होळी देखील काहीशी स्पेशल असणार आहे, कारण होळीच्या दिवशी चंद्रग्रहणासारखी महत्वाची खगोलीय घटना घडणार आहे. त्यामुळे या सणाबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. तुम्ही या सणासाठी कशा प्रकारे तयारी केली आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.